गडचिरोली: बुद्धविहार नाला संगम कोठरी येथील रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांचे प्रसारमाध्यमांद्वारे आवाहन.
कोठरी बुद्धविहाराच्या कडे येणाऱ्या रस्त्याला डांबरीकरण, कोठरी बुद्धविहाराला येणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण, कोठरी बुद्धविहाराला येणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण.
चामोर्शी, P ten news, दी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. गडचिरोली विधानसभा मतदारसंघातील चामोर्शी तालुक्यातील बुद्धविहार नाला संगम कोठरी हे ठिकाण महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. दरवर्षी येथे वर्षावास समापन सोहळ्याचे भव्य आयोजन केले जाते, ज्यात देशभरातील विविध राज्यांतील भंते, उपासक, उपासिका सहभागी होतात. मात्र या ठिकाणी जाण्यासाठी असलेल्या रस्त्याची दुरवस्था येथील पर्यटकांना मोठा त्रास देत आहे. पावसाळ्यात हा रस्ता चिखलमय होऊन प्रवास कठीण होतो. यावर उपाय म्हणून राज्य सरकारच्या पर्यटन विकास निधीतून रस्त्याचे डांबरीकरण किंवा सिमेंट रस्ता बांधकाम करण्याची मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी केली आहे.
पास विदर्भातील सर्व भाविक सर्व समाजाचे या ठिकाणी येत असतात, परंतु इथं येताना कच्चा रस्ता होता. मागील काळामध्ये इथं थोडा आता खडीकरणाचा रस्ता झालेला आहे. तर सदर रस्त्यावर डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण शासनानं करावं, जेणेकरून इथं जे भाविक येतात बुद्धविहारामध्ये त्यांची गैरसोय होऊ नये. याकरता आमची राज्य शासनाकडे आणि केंद्र सरकारकडे पर्यटन विकास निधीमधून विशेष मागणी आहे की सदर स्थळाला डांबरीकरणाची व्यवस्था करण्यात यावी. हे घ्या ना यांची.
याबद्दल या बौद्ध विहाराचे भंतेजी आदरणीय भंते भगीरथजी ते काय म्हणतात आपण ऐकूया या डांबरीकरण रस्त्याबद्दल.
पर्यटक बुद्धविहार, अरण्यवास बुद्धविहार हे अशा तऱ्हेचं बुद्धविहार आपल्या भारतातच म्हणजे महाराष्ट्रातच नाही पण भारतातही अशा तऱ्हेत असं सौंदर्यीकरणचं बुद्धविहार आपल्याला मिळत नाही आणि ते योगायोगाने इथे आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये निर्माण झालं. पर्यटक क दर्जा इथं मिळाला, पण त्याच्या सुखसुविधा ज्या पाहिजे होत्या, ज्या म्हणजे जनतेच्या सोयी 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 पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत कोणत्याही पूर्णपणे मिळाल्या नाही. हा रस्ता मिळाला आपल्या आमदार ना होळी साहेबाच्या निधीतून त्यांनी मिळवून दिला, पण तोही रस्ता हा काय एक दोन वर्ष राहील आणि हा रस्ता रस्त्या नाहीसारखा होऊन जाईल. म्हणून त्यासाठी या रस्त्याला परमनंट राहण्यासाठी जनतेच्या सुखसुविधेसाठी हा रस्ता जो बनला होता तो तसाच कायम राहावा यासाठी एक तर डांबरीकरण म्हणा चाहे काँक्रीट रस्ता म्हणा हे इथं होणं अक्त गरजे सक्त गरजेचं आहे. तेव्हा याकडे महाराष्ट्र शासन म्हणा चाहे केंद्र शासन म्हणा यांच्या वतीने इकडे लक्ष देऊन हे पर्यटक स्थळ चांगल्यात चांगलं मोठ्या प्रमाणामध्ये गडचिरोली जिल्ह्यातून उदयास यावं हीच मी अपेक्षा आपणाप्रती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
बुद्धविहार कोठरी हे चामोर्शी तालुक्यातील माडेमुधोली परिसरातील घनदाट जंगलात वसलेले असून प्राणहिता नदीच्या संगमाजवळील हे स्थान बौद्ध अनुयायांसाठी विशेष महत्त्वाचे आहे. येथे प्रमुख भंते भगीरथ यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रम, श्रामणेर शिबिरे आयोजित केली जातात.
बुद्धविहारच्या वतीने येथे येणाऱ्या अतिथींच्या सर्व सोयी सुविधा पुरवल्या जातात. मात्र राज्य सरकारने केवळ खडीकरण व मुरुमाची टाकलेल्या रस्त्यामुळे पावसाळ्यात प्रवास करणे अशक्य होऊन जाते. यामुळे भंते व उपासकांना मोठा त्रास सहन करावा लागतो, असे डॉक्टर खुणे यांनी सांगितले. या निमित्ताने बुद्धविहार नाला संगम कोठरीला भेट देऊन डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी प्रसिद्धी माध्यमांद्वारे ही मागणी मांडली. यावेळी भंते भगीरथ स्वतः उपस्थित होते आणि त्यांनीही राज्य सरकारकडे रस्ता सुधारण्याची मागणी केली. डॉक्टर खुणे म्हणाले, बुद्धविहार कोठरी येथील सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हे पर्यटन स्थळ असल्याने पर्यटन विकास निधीतून रस्त्याचे डांबरीकरण किंवा सिमेंटकरण तात्काळ करावे, जेणेकरून देशभरातील पर्यटक व धार्मिक अनुयायी येथे सहज सहली करू शकतील. या कार्यक्रमाला राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्षा मनीषाताई मडावी, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, आयु प्रवीण भाऊ मुंजुमकर, विनोद किरमे, शुभंकर चक्रवर्ती, एकनाथ भाऊ भुरसे यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मागणीमुळे स्थानिक बौद्ध समाजात समाधान व्यक्त केले जात असून सरकारकडून लवकरच सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे.